बातमी आहे नांदेडमधून. नांदेडमध्ये एका लव्ह स्टोरीचा भयानक शेवट झालाय. एका प्रेयसीच्या कुटुंबियांनी तिच्या प्रियकराचं आयुष्य संपवल्याची एक धक्कादायक बातमी समोर येते. नांदेडच्या मिलिंद नगर परिसरात प्रेम प्रकरणातून तरुणीच्या घरच्यांनी तिच्या प्रियकराचं आयुष्य संपवलंय. पण यानंतर हे प्रकरण इथेच थांबलं नाही, तर तरुणीनं प्रियकराच्या डेथ बॉडीसोबत त्याचं लग्न केलंय. प्रेयसीनं त्याच्या देहासोबत लग्न केल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. दरम्यान या प्रकरणात या तरुणाच्या आईने गंभीर आरोप केलेत. जातीयवादातून मुलाचं आयुष्य संपवल्याची तक्रार त्यांनी पोलीस ठाण्यामध्ये दिली आहे. या घटनेनंतर संपूर्ण गाव हादरलं असून संपूर्ण राज्यात या घटनेची आता चर्चा होते. सक्षम तोटे असं या तरुणाचं नाव आहे आणि त्याच गावातील आंचल नावाच्या तरुणीसोबत त्याचा प्रेमसंबंध होता. माहितीनुसार मुलीचं कुटुंब हे अट्टल गुन्हेगार आहेत आणि सक्षम ताटेला नांदेड जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलं होतं. नुकताच काही दिवसांपूर्वी तो तुरुंगातून बाहेर पडला होता आणि त्याचं आंचल मामिडवार हिच्या घरी सतत येणं जाणं सुद्धा सुरू होतं. दोघांची ओळख झाली आणि तीन वर्षांचं हे जोडपं रिलेशनशिपमध्ये होतं. घरच्यांना दोघांच्या रिलेशनशिप बाबत माहिती मिळताच त्यांनी याला पूर्णपणे विरोध केला आणि आमच्या मुलीपासून दूर राहा असं तिच्या वडिलांनी सक्षमला सांगितलं. मात्र तरीही दोघांची लव्ह स्टोरी सुरू होती. तडीपार सक्षम मामिडवार कुटुंबाला पसंत नव्हता. याच कारणास्तव त्यांनी सक्षमचा काटा काढण्याचं ठरवलं. प्रेम प्रकरणाच्या विरोधातून मामिडवार कुटुंबाने सक्षमला संपवल्याची माहिती समोर येते. दरम्यान जातीयवादातून तरुणाचं आयुष्य संपवल्याचा आरोप सक्षमच्या कुटुंबियांनी केलाय. मात्र नेमकं खरं कारण काय, या प्रकरणाचं खरं कारण अजूनही समोर आलेलं नाहीये. दरम्यान सक्षमचा देह घरी आल्यानंतर आंचलने मोठं पाऊल उचललं. तिने त्याच्या देहासोबत विवाह केलाय. लग्नाचे काही विधी पार पाडून तिनं सक्षमच्या डेथ बॉडीसोबत विवाह केलाय. सक्षम कायम माझ्या मनात राहील, तो जिवंत नसला तरी आमचं प्रेम कायम राहील असं म्हणत आंचलने आपल्या भावना व्यक्त केल्या. आंचल या प्रकरणाबाबत म्हटलंय की आमचं एकमेकांवर प्रचंड प्रेम होतं, परंतु दोघांची जात वेगळी होती. ही बाब माझ्या घरच्यांना मंजूर नव्हती. आमच्या प्रेमसंबंधामुळेच सक्षमवर त्यांनी हल्ला केलाय. आरोपं आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे असं आंचलने स्पष्ट शब्दात म्हटलंय.